तर मी जो तुम्हाला सांगेन आता काय तो थोडा मोठा सांगेन आपला सांगायचा तो तो आपल्या आपल्यातच ठेवा, पुढे जाऊन ती ह्याचा त्याला त्याचा याला करू नका. हां, तर कसं माहिती आहे काय, आमच्या वाडीतला कालू कालू खालची वाडी पद्धती, पण ते आमच्यासोबतच त्यांचा पहिल्यापासनं सगळा जोडलेला म्हणून तिने ते काय ती आमचा असा जवळची नाही ती, पण ती खालच्या वाडीची, मग ती माणसं आमचीच, आम्ही मानतो मोठ्या मोठ्या मानायचो आम्ही. तर त्याचा कालूचा पोरगा आता हाय शाळेत जातो, शाळेत. त्याचा कोणाच्या माहिती आहे काय, शिरप्याची पोरगी, तिच्यावर त्याचा प्रेम. मला येऊन म्हणतो, शिवादा मला तुला एक सांगायचं. म्हणलो दोन सांग, काय फरक पडतो. म्हणतो पण मला तुला मदत करायला लागेल. म्हणलो तुला मदत करू, किती रुपयांची करू मला माहिती आहे, भिका मागायच्या गोष्टी येत असतात, काय मदत बिदत दुसरी लागत नाही. पण त्यानं मला एकदम सरप्राईज केला, एकदम असा शॉक दिला. मला म्हणतो मला शिरप्याची पोर आवडते, शिरप्याची पोर आवडते. शिरप्यानी मी कट्टर दुश्मनी एकमेकांची. तो माझं तोंड बघत नाही, मी त्याचं तोंड बघत नाही, त्याची बायको माझं तोंड बघत नाही, मी त्याच्या बायकोला लग्नाच्या आधी पण बघत नव्हतो, तिथंच राहायची बाजूला, आता पण बघत नाही लग्न झाल्यावर, लायकीच नाही बाई ती. तर हा कालूचा पोर मला काय म्हणतो, मला बा शिरप्याच्या पोरीवर प्रेम आहे. मला हा लफडी बिपडीचा ना काही पटतच नाही, तिथल्या तिथं मिली लफडी करता मी जायची ती पोरगी उद्या दुसऱ्याच्या दारात, तिचा उंजुलायचा नाही याचा पाय. तिला म्हणलो खरा प्रेम आहे तर बोल बा. तसं म्हणतो हो माझा तिच्यावर एकदम खरा प्रेम आहे. म्हणलो केवढा प्रेम आहे तुझा तिच्यावर? तर म्हणतो इथून सूर्यापर्यंत. बोललो मिळाले सूर्यापर्यंतचा मला किलोमीटरमध्ये सांग किती पडतो. तसं म्हणतो तो मला माहीत. म्हणलो उद्या असाच मला बोलशील की माझा प्रेम तिच्यावर किती आहे तो माहीत नाही, पण भरपूर आहे. भरपूरचा करायचा काय? म्हणतो ना शिवा तर तू मला मदतच करत नाहीस. बोल बा करतो करतो, पण बघ सोडायचा नाही, पोरगीशी प्रेम करायचं तिच्याशी तुला हेच करायला लागेल, मग लग्नच. तर मला करणार. तसा पण शिरप्या माझा दुश्मन लोक करतोच. पण हा मला नंतर काय बोलला सर, त्या शिरप्याच्या पोरगीला सांगितलं नाही, म्हणजे शिरप्याची पोरगी पटलीच नाही. तर म्हणतो मी प्रपोज कसं करू? मला बोललो तिला हाक मारून मी सांग की बाय प्रेम आहे आपला विषय एवढाच आहे, प्रेम आहे, कोणचा कोणा काय बोलायचं नाही, ती इथं उभं राहायचं गपचूप, ती काय तर नंतर सांगेल. तर ह्यानं काय केला, तिला आपला गेला घराशी शिरप्याच्या. शिरप्या नव्हता घरात, तिथं बाहेर पोरगी बसली. तिला म्हणतो हे आडाशी ये आडाशी. ती म्हणली काय काय, मिलीचा आवाज असा काय कुठे कुठे, हा ह्या मागला तिची.
कुठे आडाशी बोलू गप तिला म्हणतो कालूचा पोरगा गप गप म्हणतो, आडाशी ये बोंबलू नकोस. म्हणजे ठीक आहे मी येते. मी येते. मी तिथनं बघतच होतो काय हाकतायत ती दोघा. हा गेला आडाशी म्हणजे विहिरीशी जाऊन उभा राहिला. हे आपली गेली पाण्याचा आपला कलशी घेतला ना कमरेवर आणि आपली न्या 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 करत तिकडे चालली. चालली तर ती म्हणते कशाला बोलावलीस मला, हे हे हे. मी म्हणलं याला आवडलीच कशी शिरप्याची पोरगी, त्या आळशीवच गेली मी गेली. तर तिला तो काय म्हणला, माझा तुझ्यावर प्रेम आहे. तर ती म्हणली काय काय बोलतोयस तू, हे मला पहिल्यांदा कसं तरी वाटतंय ऐकायला. बोलो मी तिचा झाला सपाटा. म्हणतो माझा तुझ्यावर ना लय प्रेम आहे, मला त्याशी लगीन करायचं आहे. ती म्हणते पण मी अजून शाळेत जाते ना. मला त्या तोंड बघून ना राग येतो. मला वाटलं की हीच का आवडली मी याला कालूच्या पोरग्याला. पण बोले जाऊ दे, दोघं सरबरीत सेटिंग लावायचा आपण उचललेला बेडा, तर आपण करूया त्याची सेटिंग. तर ती म्हणली पापांना काय सांगशील? तर हा काय बोलला असेल श्यामा कालूचा पोरगा, म्हणतो पापांना कशाला सांगायचा, आपण पळून जाऊन लग्न करायचं. पळून कुठं जायचा, तुझा घर दोन शेता सोडून तिथं, हा पळून जाणार कुठं आहेस तिथं ना? अशी उचलल्याने आत तुझा आड आहे ना, आडावर आलास ना, आड जास्त लांब आहे मी आली आहे, तुझं घर तिकडनं जास्त आहे, आडावर पळून आणलीस तू तिला, घरात काय पळून नेतोस मी आली आहे. हा एवढीच्या झाडभरच्या अंतरात म्हणतो पळून जायचं आणि काय करत मी पोरा सरबरीत काय रे डोक्यात. हा काय यांचा बोलणं चालू होता. तर तिकडनं आपली हिची शिरप्याची बायको आली, हिची आईस आली, लांबच बघितलं, म्हणते कोण आहे तिकडं? मी आवाज तसा, कोण आहे तिकडे, मारतायत मेली पोरं काय करतायत, अशी डोला बारीक कर तीच झाकण्या दिला काय आली तिकडं. बघितलं ना ही चीज पोर म्हणते रामबती तुला झाला काय, फिरतेस कोणाबरोबर, इज्जत घालव माझ्या घराची सगळी, बापावरच गेलेस, बापावर गेलेस म्हणजे. पण ते बाप पण हाच करायचा तुझ्या वयात असताना चुकून मी फसली. म्हणलं, फसली? म्हणते बापाचा पण तिकडं खालच्या वाडीच्या पोरीशी लफडा होता. बोललो हा काहीतरी नवीन आहे, हा मला माहिती नव्हता. तिच्या बापाचा म्हणजे शिरप्याचा खालच्या वाडीच्या पोरीशी लफडा होता. ही आपली बमलायला लागली, चला घरात, तिच्या लाता घातला आणि बोच्यावर त्या पोरीच्या आणि तिला नेला. पण नंतर मला समजला की शिरप्याचा कुठेतरी खालच्या वाडीच्या पोरीशी लफडा होता.
मी या पोरगाला बोललो, इकडे इकडे इकडे, मार खायचा नाही ना, मार खायचा नाही ना, इकडे इकडे बोललो. कोणता लपडा होता शिरप्याचा? कोणता लपडा वाडी बोलतो? अरे ती बाजूची आमच्या आहे ना पोरगी, ती पिरती पिरती. बोलो कोण, कबीर सिंगची? नाही म्हणतो, ही साधी म्हणतो. मार खाशील मारीन मी, हा नाव सांग खरा. तू तीच पिरतीच, पिरतीचा आणि शिरप्याचा लपडा होता. बोलला अच्छा असं आहे काय? आता पुढच्या मीटिंगला येऊ दे शिरप्या त्याची बायको, काढतो का ना बघा दोघांची. पिरती कबीर सिंग सगळी यांची मारतो बघा कशी खोलून, मेल्यांची राणक्यांची.